रसिक हो, सस्नेह नमस्कार. नांदेडहून मी प्राध्यापक अनघा जोशी. महाराष्ट्राचा कवी या स्पर्धेची ही तिसरी फेरी. आजपर्यंत आपण जी मला साथ केली आहे ती अत्यंत बहुमोलाची आहे. याही फेरीत आपले सहकार्य असेच लाभेल अशी आशा करते. Bhagwan Raitkar सरांचे यूट्यूब चॅनल यामुळे ही संधी घेता आली, त्यांचे मनापासून आभार. सादर करीत आहे माझी स्वरचित अप्रकाशित कविता अद्भुत डोळे. नक्षत्रांचे अद्भुत तेज ल्याले होते ते डोळे. नक्षत्रांचे अद्भुत तेज ल्याले होते ते डोळे. सर्वांना कळत बघत राहिले होते तिला ते डोळे. सर्वांना कळत बघत राहिले होते तिला ते डोळे. ते चरकली क्षणिक तरीही सहज स्मित फुलले. ते चरकले क्षणिक तरीही सहज स्मित फुलले. पिऊन घेतले दैवी तेज मनोमनी मिटुनी डोळे. पिऊनी घेतले दैवी तेज मनोमनी मिटुनी डोळे. नक्षत्रांचे अद्भुत तेज ल्याले होते ते डोळे. गेले व्यापून तत्क्षणीच मनोजीवन सत्र जरी संपले. गेले व्यापुनी तत्क्षणीच मनोजीवन सत्र जरी संपले. पाहिले प्रथमताच अनासक्त तेजस्वी प्रेमळ डोळे. पाहिले प्रथमताच अनासक्त तेजस्वी प्रेमळ डोळे. नक्षत्रांचे अद्भुत तेज ल्याले होते ते डोळे. अनाहत नाद जागवून देह प्राण झंकारले. अनाहत नाद जागवून देह प्राण झनकारले. आत्म्यास परमात्माची हाक देऊन गेले डोळे. आत्म्यास परमात्म्याची हाक देऊन गेले डोळे. नक्षत्रांचे अद्भुत तेज ल्याले होते ते डोळे. आस बांधतात भाग्यवंतास लाभतात सतत स्मरावे ते. आस बांधतात भाग्यवंतास लाभतात सतत स्मरावे ते. राधा कृष्ण प्रेम परमध्यास जीवास लावणारे डोळे. सतत स्मरावे ते राधा कृष्ण प्रेम परमध्यास जीवास लावणारे डोळे. नक्षत्रांचे अद्भुत तेज ल्याले होते ते डोळे. धन्यवाद.